आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच BSC देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. BSC the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती sari, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. लोकसभा अध्यक्षपदी ओम बिर्ला यांची फेरनिवड. 18व्या लोकसभेच्या अध्यक्षपदी पुन्हा एकदा ओम बिर्ला यांची निवड करण्यात आली आहे. संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी यासंदर्भातील घोषणा केली. आवाजी मतदानाने ही निवड करण्यात आली. भाजपचे उमेदवार ओम बिर्ला यांची लोकसभा अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर मान्यवरांनी त्यांचे अभिनंदन केले. सत्ताधारी आघाडीच्या बाजूने संख्याबळ असल्याने NDAचे उमेदवार अध्यक्षपद राखू शकले. अध्यक्षपद निवड झाल्यानंतर ओम बिर्ला यांचे पंतप्रधान मोदी आणि काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी अभिनंदन केले. मोदी आणि गांधी यांनी अध्यक्षपदांना त्यांच्या खुर्चीपर्यंत सोबत केली आणि त्यांच्या साक्षीने ओम बिर्ला यांनी खुर्ची स्वीकारली. बिर्ला यांचा गेल्या टर्ममध्ये अध्यक्ष होण्याचा अनुभव त्यांना देशाला आणखी मार्गदर्शन करण्यास मदत करेल, असे विचार पंतप्रधान मोदी यांनी व्यक्त केले. कर्ले येथील मृत तरुणांच्या कुटुंबियांना 5 लाखांची मदत. दुचाकीवरून जात असताना झाड पडून मृत्यू झालेल्या कर्ले गावातील 2 तरुणांच्या कुटुंबियांना सरकारने 5 लाखांची मदत मंजूर केली आहे. कर्ले गावचा 20 वर्षीय तरुण सोमनाथ मुचंडीकर हा दुचाकीवरून जात असताना अचानक झाड अंगावर पडल्याने त्याचा मृत्यू झाला. या संदर्भात महिला व बालकल्याण मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांनी युवकाच्या आई व इतर कुटुंबियांची भेट घेऊन शोक व्यक्त केला. तसेच मृतांच्या वारसांना शासनाकडून 5 लाख रुपयांची मदत देण्याचे आदेशपत्र सुपूर्द केले. याच अपघातात गावातील आणखी एक तरुण विठ्ठल कृष्णा तळवार याचाही मृत्यू झाला होता. त्याच्याही कुटुंबियांची लक्ष्मी हेब्बाळकर यांनी भेट घेतली. यावेळी तहसीलदार बसवराज नागराळ, महसूल निरीक्षक राजू गलगली, ग्रामविकास अधिकारी MH Budihal, Yuvraj Kadam, Vinayak Patil, Vasant Sambrekar यांच्यासह गावातील बहुसंख्य नागरिक उपस्थित होते.
विद्यार्थ्यांना मोफत बससेवेसाठी अभाविपचे आंदोलन. सरकारकडून विद्यार्थ्यांना मोफत बससेवा उपलब्ध करून देण्यात यावी, अन्यथा विधानसौधला घेराव घालण्याचा इशारा अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीने देण्यात आला आहे. येथील राणी चन्नम्मा सर्कल येथे अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीने आंदोलन करण्यात आले. जिल्हाधिकाऱ्यांनी तातडीने घटनास्थळी यावे व दिलेले आश्वासन पूर्ण करावे आणि विद्यार्थ्यांचा प्रश्न सोडवावा यासाठी घोषणाबाजी करण्यात आली. राज्य सरकारने शक्ती योजनेअंतर्गत महिलांना मोफत बससेवा उपलब्ध करून दिली आहे. याचा लाभ महिलांना होत आहे. मात्र विद्यार्थ्यांना बसमध्ये बसणे तर दूरच, उभे राहण्यासही जागा मिळत नाही. त्या संदर्भात यापूर्वी निवेदन दिले असता बसेसची संख्या वाढवण्याचे आश्वासन देण्यात आले होते, परंतु त्याची पूर्तता झालेली नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांना असंख्य समस्यांचा सामना करावा लागत आहे. यासाठी पुन्हा एकदा निवेदन सादर करून आंदोलनाचा इशारा देण्यात आला. बळ्ळारी नाल्याच्या विकासासाठी कृषी मंत्र्यांना साकडे. येथील बळ्ळारी नाला परिसरात दरवर्षी पावसाळ्यात शेतपिकांचे होणारे कोट्यवधींचे नुकसान टाळण्यासाठी युद्धपातळीवर बळ्ळारी नाल्याची स्वच्छता करून विकास साधला जावा. त्याचप्रमाणे भूमहसूल कायदा पायदळी तुडवून भूमाफियांकडून बेळगाव परिसरातील शेतजमिनींमध्ये भूखंड पाडून त्यांची विक्री करण्याच्या प्रकाराला आळा घालण्यात यावा, अशी मागणी शेतकरी संघटनांतर्फे राज्याच्या कृषी मंत्र्यांकडे करण्यात आली. कर्नाटक राज्य रयत संघ, हसिरू सेने व नेगल योगी रयत सेवा संघ यांच्या नेतृत्वाखाली बेळगाव परिसरातील शेतकऱ्यांनी बुधवारी सकाळी काँग्रेस भवन येथे कृषी मंत्री चलुवरायस्वामी यांची भेट घेऊन आपल्या मागण्यांचे निवेदन सादर केले. तसेच या ठिकाणी होत असलेल्या नुकसानीचा तपशील कृषी मंत्र्यांना सादर केला. कृषी मंत्र्यांनी या संदर्भात आपण लवकरच कृतिशील पावले उचलणार आहोत असे आश्वासन दिले. प्रज्वल रेवण्णा यांचा जामीन अर्ज न्यायालयाने फेटाळला. माजी खासदार प्रज्वल रेवण्णा यांचा जामीन अर्ज लोकप्रतिनिधी न्यायालयाने फेटाळला आहे. प्रज्वल रेवण्णांवर अश्लील व्हिडिओ, बलात्कार आणि लैंगिक अत्याचाराचे 3 गुन्हे दाखल आहेत. प्रज्वल रेवण्णा विरुद्ध हसनमधील होळी नरसीपूर पोलीस ठाण्यात लैंगिक अत्याचाराचा पहिला गुन्हा दाखल करण्यात आला होता. SIT अधिकारी प्रज्वलच्या विरोधात तपास सुरू ठेवत आहेत. सध्या प्रज्वल रेवण्णा परप्पन तुरुंगात बंद आहे. खानापूर तालुक्यात बालविवाह प्रकरणी एकाला अटक. खानापूर तालुक्यातील एका गावातील अल्पवयीन मुलीशी बालविवाह केल्याच्या आरोपावरून एकाला अटक करण्यात आली आहे. बाल विकास योजनेच्या अधिकाऱ्यांनी सदर मुलीची सुटका करून तिला जिल्हा बाल संरक्षण अधिकाऱ्यांच्या ताब्यात दिले. ही घटना मंगळवारी घडली. या प्रकरणी 24 वर्षीय तरुणाला ताब्यात घेण्यात आले आहे. या तरुणाने गावातील एका 15 वर्षीय 8 महिन्यांच्या मुलीशी 26 मे रोजी लग्न केले होते. विवाहानंतर अल्पवयीन मुलीच्या विवाहाबाबत माहिती मिळाल्यानंतर महिला व बाल विकास विभागात गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी या संदर्भात एका महिलेला ताब्यात घेतले आहे. तसेच यानंतर अधिक चौकशीस प्रारंभ करण्यात आला आहे. खानापूर तालुका विकास अधिकारी चंद्रशेखर यांनी याबाबत माहिती दिली.
खानापूर तालुक्यात अस्वलांची दहशत. भीमगड अभयारण्याच्या अखत्यारीत येणाऱ्या खानापूर तालुक्यातील पालीगावच्या रस्त्यावर सोमवारी सकाळी 7:30च्या सुमारास पाली गावातील नागरिक व विद्यार्थ्यांना अस्वलांचे दर्शन घडले आहे. गावातील नागरिक व विद्यार्थी बससाठी खानापूर हेमाडगा अनमोड रस्त्यावरील कत्रीवर जात असताना दोन अस्वले अचानक समोर आली. त्यामुळे पाली गावातील नागरिकांमध्ये व विद्यार्थ्यांमध्ये धास्तीचे वातावरण निर्माण झाले आहे. बस पकडण्यासाठी पाली गावातील ग्रामस्थांना व विद्यार्थ्यांना गावापासून 2 किलोमीटर अंतरावरील मुख्य रस्त्यावर यावे लागते. त्यामुळे त्यांच्या जीविताला धोका निर्माण झाला आहे. त्यासाठी वन खात्याच्या अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष देऊन अस्वलांचा बंदोबस्त करण्याची मागणी होत आहे. हरिनामाच्या गजरात वडगावचे वारकरी आळंदीला मार्गस्थ. विठुरायाच्या दर्शनाच्या ओढीने आषाढी वारीत सहभागी होण्यासाठी वारकरी आसुसलेले आहेत. बेळगाव आणि परिसरातूनही हजारोंच्या संख्येने वारकरी यावर्षीच्या वारीत सहभागी होत आहेत. बुधवारी सकाळी वडगाव येथील शेकडो हरिभक्त पंढरपूर मार्गे आळंदी येथून वारीत सहभागी होण्यासाठी रवाना झाले आहेत. त्यांनी हरिनामाचा गजर अखंडपणे चालू ठेवत वारीसाठी प्रस्थान केले आहे. वडगाव येथील श्री संत ज्ञानेश्वर मंदिरात वारकऱ्यांनी पूजा आरती केली. त्यानंतर श्री मंगाई येथे देवीचे पूजन करण्यात आले. श्री हबप शशिकांत धामणेकर आणि हबप मंगेश नागोजीचे यांच्या मार्गदर्शनाखाली वडगाव परिसरातील 70हून अधिक वारकरी आज आळंदीकडे रवाना झाले आहेत. आळंदी येथे मुक्काम करून श्री संत ज्ञानेश्वर पालखी समवेत सदर वारकरी पंढरपूरकडे पायी वारीने प्रस्थान करणार आहेत. मराठी विद्यानिकेतनमध्ये राजर्षी शाहू जयंती साजरी. मराठी विद्यानिकेतनमध्ये राजर्षी शाहू जयंती साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या म्हणून दीप्ती कुलकर्णी व शहर विभागाच्या BO Jahida Patel या उपस्थित होत्या. त्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. प्रमुख मान्यवरांच्या हस्ते राजर्षी शाहू महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर छोट्या विद्यार्थिनींनी राजर्षी शाहू महाराजांच्या गोष्टी सादर केल्या. तसेच संगीत शिक्षक सहदेव कांबळे यांनी शाहू महाराजांचे गीत देखील सादर केले. यावेळी शाळेतील कर्मचारी वर्गाने कार्यक्रम संयोजनासाठी विशेष परिश्रम घेतले. रोटरी मिडटाऊनच्या वतीने शैक्षणिक साहित्याचे वितरण. सरकारी मराठी मुलांची शाळा क्रमांक 21 काळी अमराई येथे दिनांक 25 रोजी Rotary Club of Belgaum Midtown यांच्या वतीने शैक्षणिक साहित्य व गणवेश वितरण करण्यात आले. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून रोटरी क्लब ऑफ बेळगाव मिडटाऊनचे अध्यक्ष सतीश नाईक उपस्थित होते. त्याचबरोबर राजू पंडित आणि दिलीप जोशी हे देखील उपस्थित होते. यांच्या हस्ते साहित्याचे वितरण करण्यात आले. या कार्यक्रमाला विद्यार्थी, पालक, SDMC अध्यक्ष व सदस्य उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेच्या प्रभारी मुख्याध्यापिका सरिता पाटील यांनी केले, तर आभार प्रदर्शन शिवलीला संपगावी यांनी केले.
साठे प्रबोधिनीतर्फे कविसंमेलन संपन्न. राज्य मराठी विकास संस्था मुंबई व गुरुवर्य वि. गो. साठे मराठी प्रबोधिनी यांच्या वतीने शिक्षकांसाठी कविसंमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये बेळगाव शहर परिसरातील विविध शाळांच्या शिक्षकांनी सहभागी होऊन आपल्या कविता सादर केल्या. शिक्षकांनी सादर केलेल्या कविता आशयघन स्वरूपाच्या होत्या. शिक्षण, शेतकरी, स्त्रीमुक्ती, समानता, बालपण, आई-वडील, मोबाईल, पाऊस या अनेक विषयांवर शिक्षकांनी आपल्या कविता सादर केल्या. या कविसंमेलनामध्ये शिक्षक कवी बी. जी. पाटील, गजानन सावंत, नारायण उडकेकर, मंजुषा पाटील, माया पाटील, नीला आपटे, स्नेहल हुद्दार, शैला पाटील, शाहीन शेख, कमल हलगेकर, सीमा कंग्राळकर, मुक्ता अलगोंडी या कवींनी सहभाग घेतला. यावेळी प्रबोधिनीचे पदाधिकारी उपस्थित होते. RPD पदवीपूर्व महाविद्यालयात गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार संपन्न. RPD पदवीपूर्व महाविद्यालयात 12वीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव आणि प्राध्यापक महादेव खोत यांच्या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा नुकताच पार पडला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुण्या म्हणून ज्येष्ठ समीक्षक व साहित्यिका प्राध्यापिका डॉक्टर शोभा नाईक या उपस्थित होत्या. त्यांनी विद्यार्थ्यांना मौलिक मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी SKE सोसायटीचे उपाध्यक्ष प्राध्यापक SY प्रभू होते. प्राचार्य डॉक्टर अभय पाटील, प्राध्यापक महादेव खोत यांनी आपले मनोगत व्यक्त केले. प्राचार्या सुजाता विजापुरे यांनी प्रास्ताविक केले. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. 12वी परीक्षेत कला वाणिज्य शाखेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार यावेळी झाला. प्राध्यापक खोत लिखित पुस्तकाचे प्रकाशन देखील मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. समाजसेवक डॉक्टर शिवाजी कागणीकर, बाग कवी परिवार यांच्या वतीने प्राध्यापक खोत यांचा सत्कार करण्यात आला. प्राध्यापिका विद्या डुकरे यांनी सूत्रसंचालन केले, तर प्राध्यापक सोनल धामणेकर यांनी आभार मानले.